नमस्कार, आज आपण पाहणार आहोत ललिता पंचमीचे महात्म्य. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचे व्रत साजरे केले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये हे व्रत शुक्रवार सव्वीस सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे. देवी ललिता म्हणजेच त्रिपुर सुंदरी यांची या दिवशी विशेष पूजा अर्चा केली जाते. ललिता देवीला दहा महाविद्यांपैकी एक मानले जाते. तसेच त्या सतीचे रूप आणि चंडीचे स्थान प्राप्त आहेत. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भांडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला, मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयच्या आईची म्हणजेच माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. देवी ललिता ही शक्तीची देवी ललिताचे पुराणात वर्णन आढळते. जेव्हा दक्ष राजा आपली कन्या सती हिचा अपमान करतो तेव्हा ती आत्मदहन करून घेते. तेव्हा शिव सतीचे पार्थिव आपल्या खांद्यावर घेऊन चारी दिशेत फिरतात. मृत पार्थिव असे फिरवणे योग्य नाही. मात्र शंकर बेभान झाले असल्याने त्यांना आपल्या कृतीची जाणीव करून देणे शक्य नव्हते. तेव्हा ही भ्रमंती थांबवण्यासाठी विष्णू चक्राने सतीची देह विभाजित करतात. सतीला मुक्ती मिळते आणि ती नंतर भगवान शंकराच्या हृदयात प्रवेश करते आणि तिला ललिता नावाने ओळख मिळते. तर ही पूजा कशी केली जाते? ललिता मातेच्या पूजेकरिता छोटी ताटली घेतात. त्यात देवघरातील देवीची मूर्ती आसन घालून विराजित करतात. फुलं, पत्री, गंधाक्षदा वाहून तिची पूजा करतात. काही ठिकाणी चौरंगावर देवीची आरास करून त्यात स्थान स्थानबद्ध करतात आणि चौरंगाला केळीचे खांब बांधून पूजा करतात. धन्यवाद.